नमस्कार मित्रांनो, भूक भागवणारी माती आणि चूक पदरात घेणारी नाती यांच्याशी कधीही गद्दारी करू नका. आयुष्यात नाती ढीगभर मिळतील, पण ओढ लावणारे एखादेच असतात. जे नशिबात नसतात त्यांचा मुक्काम काळजात शेवटच्या श्वासापर्यंत असतो. आयुष्यात कधी कधी रस्ते चुकण्याची पण गरज असते, कारण या चुकलेल्या वाटाच नेहमी नवीन रस्ते शोधण्याला बळ देतात. एकटेपणा हा माणसाच्या जीवनात नेहमी चांगल्यासाठी येत असतो, कारण हरवलेल्या प्रश्नांची उत्तरे एकटेपणातच मिळतात. वेळेचा वापर करून घेणारी लोक कधीही आपली नसतात. सर्व सहज मिळेल एवढं आयुष्य सोपं नाही. अश्रूंना वजन नसतं आणि पण निघाल्यावर मात्र मन हलकं होतं. मनापासून खुश राहायचं असेल तर सोबत आवडती व्यक्तीच लागते, नाहीतर आयुष्यभर चेहऱ्यावर खोटं हसू घेऊन फिरावं लागतं. स्वतः स्वतःला सावरायला शिका, तुम्हाला कोणाच्या सहानुभूतीची गरज पडणार नाही. स्त्रीला परपुरुषाबरोबर बोलण्याची सवय तेव्हाच लागते जेव्हा तिच्यावर तो व्यक्ती जीवापाड प्रेम करत असेल आणि तिला वेळ देत असेल आणि तिची इज्जत करत असेल, तेव्हाच स्त्रीला परपुरुषाबरोबर बोलण्याची ओढ लागते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.